नमस्कार, मम्मीची रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी कच्च्या केळ्यांची भाजी बनवून दाखवणार आहे. चला मग, केळ्याच्या भाजीला लागणारे साहित्य. ही कच्ची केळी आहेत, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, तेल, मीठ, हळद, जिरं आणि मोहरी. सगळ्यात पहिले आपल्याला ही केळी कापून घ्यायची आहे. पहिले आपण केळी कापून घेऊ. मी ना हाताला तेल लावून घेतलं आहे, त्याचं चीक असते ना तो आपल्या हाताला चिपकते म्हणून मी तेल लावलं आहे. बघा मी आता केळी कशी कापते. हे बघा, हे केळ्याचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे अस्ती अस्ती करून सुरीखाली, आणि मग याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आपल्याला भाजीसाठी. हे बघा, असे ही केळी सोलून घ्यायचे आहेत आपल्याला. एकदम कवळी केळी घेतली आहेत भाजीसाठी. हे बघा, असं अस्ती अस्ती काढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे आपल्याला आता ही कापून घ्यायचे. हे बघा, असे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि पाण्यात टाकायचे आहेत. पाण्यात नाही टाकलं तर मग काळा होईल. हा केळा आहे. हे असं सगळे मी सोलून आणि कापून घेते. हे बघा, केळी आपली कापून झालेली आहे, बारीक अशी कापून घेतलेली आहेत आणि ही दोन तीन पाण्यात धुवून पाण्यात ठेवली आहेत, काळी नाही व्हावा म्हणून. आता याच्यातला पाणी काढून आपल्याला भाजी कशी करायची मी दाखवते. पहिले गॅस पेटवते, कढाई ठेवली तापत, त्याच्यात मी तेल टाकते भाजी बनवायला. तेल गरम झालं आहे, तर त्याच्यात आपल्याला राई टाकायची आहे. राईच्या नंतर जिरा टाकायचा आहे. ही हिरवी मिरची कापून घेतलेली आहे. गॅस जरा बारीक, थोडा अद्रक टाकायचा आहे. अद्रक चेचून घेतलाय, लसूण चेचून घेतलाय. तर आपल्याला याच्यात टोमॅटो टाकायचे. टोमॅटो जरा शिजून द्यायचे आहे. गॅस फास्ट केली मी टोमॅटो शिजण्यासाठी.
आपला टोमॅटो शिजत आलाय, शिजलाय. आता हळद टाकायची. हिरवी मिरची कापून टाकलेली आहे आणि हळद, मसाला नाही टाकायचा. ही आता केळी धुवून घेतलेली आहे, ती याच्यात टाकायची आहे. हे बघा, अशी ढवळून घेऊन एकजीव करायचं आहे. हे मिश्रण सगळं आपल्याला लागलं पाहिजे त्याला. गॅस फास्टच आहे, गॅस कमी करायचे आहे. त्याच्यावर आता पाच मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे. नंतर आपल्याला मीठ वाटण हे नंतर टाकायचं आहे. खोलून बघू, बघू शकता तुम्ही केळ्याच्या भाजीला आपल्या उशीर नाही लागत शिजायला, दहा ते पंधरा मिनिटात होऊन जाते. आता याच्यात आपण मीठ टाकू आणि हे खोबऱ्याचं वाटण आहे, हे पण शेवटलाच टाकायचं. फक्त आता पाच मिनिटं आपल्याला त्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. जास्त वेळ नाही लागत भाजी शिजायला, वाफेवरच शिजून जाते. आणि बारीकच स्लो गॅस ठेवली आहे मी. तर वाटण हे आणि मीठ टाकून घेतलं आहे. परत त्याच्यावर दोन मिनिटं झाकून ठेवायचं आहे. भाजी झाली का बघू. वाव, एकदम मस्त झालेली आहे. बघू शकता तुम्ही kelyachibhaji, हे बघा. आणि ही ती ही बघा शिजलेली पण आहे. ती वाफेने शिजून जाते, वेळ नाही लागत तिला. दहा ते पाच मिनिट पंधरा मिनिटात होऊन जाते. तर याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. भाजी आपली झालेली आहे आणि गॅस बंद करायची आहे. वड्या बनवायला मी केळी उभी कापली आहेत. केळी एकदम छोटी होती ना, या छोट्या वड्या झाल्यात, अशी उभी कापून घेतली आहेत कच्ची केळी. आणि त्याला लागणारे साहित्य वड्या बनवायला हे हळद, मसाला, लसूण, अद्रक, निंबू, तांदळाचं पीठ, रवा, लाल मसाला, कोथिंबीर, खोबऱ्याचं वाटण आणि हा मीठ, तेल. चला मग दा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत वड्या या. त्याच्यात मी आता हळद टाकते, थोडीशी हळद, थोडा मसाला, अद्रक, लसूण आणि हा अर्धा लिंबू.
निंबूचा रस टाकलाय, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर हा थोडा खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे सगळं, हलक्या हाताने हे असं एकजीव करून घ्यायचं. हे आता एकजीव करून घेतलं आहे, सगळा मसाला लावून झाला आहे. आता आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता सगळ्यात पहिले आपण गॅस पेटवू. त्याच्यावर तवा ठेवला आहे, तव्यात आपल्याला तेल टाकायचं आहे. हे आता आपल्याला एकजीव करायचं आहे. हा तांदळाचं पीठ, हा रवा आणि हा मसाला ह्यांना मिक्स करायचं आहे वडीला लावाय लावण्यासाठी. हे बघा, हे असं एकजीव केलं. याच्यात थोडी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे, याच्यातच अर्धी कोथिंबीर याच्यात टाकायची. आता हे आपलं गरम झालं आहे. आता एक एक वडीला हे असं रवा लावून ह्याच्यात सोडायचं. एक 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 अशी वडी पीठ हे रवा आणि पीठ लावून तेलात सोडायचे. पीठ तांदळाचा आणि रवा लावल्यावर आपल्या वड्या मस्तपैकी अशा कुरकुरी आणि क्रिस्पी होतात, खायला पण एकदम चव लागतात. एक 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 अशा तेलात सोडून द्यायचे. मग आता आपण पलटी करून बघू. ह्यांना वेळ नाही लागत आणि झाकण ठेवायची तर गरजच नाही लागत. हे बघा, लगेच शिजून जातात त्या, वाफ वाफेमध्येच शिजून जातात, वेळ अजिबात नाही लागत.
एक साईडच्या आपल्या झालेल्या आहेत, झाकण वगैरे काहीच नाही ठेवलं त्याच्यावर. हे बघा बाजू शिजायची आहे. हे बघा आता सगळ्या पलटी करून घेतलेत मी. वरची बाजू खाली ठेवली आहे आणि खालची वरती गेली आहे. आता दोन मिनिटं असंच आपल्याला ठेवायचे आहे, मग तुम्हाला दाखवते झाल्या आता. चला आता आपल्या वड्या झालेल्या आहेत, बघू शकता. हे बघा आपल्याला गॅस बंद करायचे आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून आणि गॅस बंद करून घ्यायचे आणि वड्या आपल्या काढून घ्यायच्या आहेत. बघा कशा मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. kelyachibhaji झाली आहे रेडी खायला. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.